नमस्कार, मी कलश सीडचा प्रतिनिधी वैभव परभणीकर आपणासाठी एक खुशखबर घेऊन आलेलो आहे. आमच्या कंपनीनं कलिंगड, मेलोडी आणि कॅन्डी या वाणावर लकी ड्रॉ स्कीम काढलेली आहे. प्रत्येक पाकिटामध्ये तुम्हाला कुपन देण्यात येईल आणि त्या कुपन तुम्ही ज्या अ, दुकानदाराकडून खरेदी केलेलं आहे त्या दुकानदाराकडे तुम्ही वापस नेऊन द्यायचं आणि ते कुपन तुमचं लकी ड्रॉ मध्ये जाणार आहे. त्या कुपनवर तुम्हाला पहिलं बक्षीस भेटणार आहे बुलेट, दुसरं बक्षीस भेटणार आहे मोबाईल, दहा मोबाईल, तिसरं बक्षीस भेटणार आहे तीस पंप, हात पंप आणि अशा प्रकारचे बावन्न एकूण बक्षीस कंपनीने त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, कोणत्याही तुम्ही दुकानात जा, त्या ठिकाणी कलिंगड, मेलोडी किंवा कॅन्डी पाकिट जर खरेदी करा, त्यावर तुम्हाला त्या ठिकाणी कुपन निघणार आहे. तसेच कोणत्याही नर्सरीहून जर तुम्ही रोपे खरेदी केले, अकराशे रोपे जर खरेदी केले तर त्या ठिकाणी तुम्हाला एक कुपन त्या ठिकाणी भेटणार आहे.
तसेच Krushikalyani Beej Bhandar Pandharpur मधून ही बुलेट जिंकण्याची संधी. होय होय, Krushikalyani Beej Bhandar Pandharpur मधून ही बुलेट जिंकण्याची संधी. एक काय दोन बुलेट जिंकण्याची संधी कलश कंपनीतर्फे आणि अ, Krushikalyani Beej Bhandar तर्फे. तर दोन बुलेट जिंकण्याची संधी मिळवायची असेल तर आजच Krushikalyani Beej Bhandar Pandharpur येथे सर्व शेतकरी बांधवांनी भेट द्यावी व संधीचा लाभ घ्यावा.